बघा खरं तर हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर हास्यास्पद गोष्ट आहे पहिली गोष्ट तर त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे होतं माझं की मला त्यांनी उमेदवारी का दिली नाही की त्याचं उत्तर आजपर्यंत देऊ शकले नाही आता ते मायासारख्या अनेक कार्यकर्त्यांचं या ठिकाणी निलंबन करत ते आता मला यांच्या निलंबन किंवा या प्रक्रियेला काय अर्थ आहे का नाही आहे खरं तर पाहिलं गेलं पाहिजे कारण एवढा मोठा पक्ष आहे जर आपण पाहिलं पिंपरी चिंचवडचे महापौरची जर निवडणूक आपण पाहिली तर माननीय रवी लांडगे आमचेच सहकारी मित्र आहेत ते काही दिवसापूर्वी कुठल्या पक्षामध्ये होते आणि काल त्यांना आपण भाजपमध्ये प्रवेश करून आज त्यांना महापौर केलेला आहे मग उद्याचित कदाचित आमच्या बाबतीत तसं होऊ शकतं त्यामुळं असं काय हे आहे कारण उगा फक्त केवळ त्या कार्यकर्त्यांना छेडायचं त्यांना असं दाखवायचं की आम्ही तुमचा अपमान करतोय तुमचं निलंबन करतोय हे खालच्या थराचं राजकारण चाललंय मला वाटतं की याचे कधी ना कधी कदे त्यांना जे कोण प्राय त्यांना भोगावं लागेल माहिती आहे की राष्ट्रवादी पक्ष जॉईन केला तरी सुद्धा पक्षातून हकालपट्टीत केल्याचं दाखवलंय सहा वर्षाचं निलंबन दाखवलंय बघा निलंबनाचा माझ्याकडे तर माझ्याकडचा असा विषय आहे आता आपण सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आहे महापालिकेच्या पायरीवरतून मी या ठिकाणी बोलतोय मी जर तो विषय जर वरिष्ठांपुढे भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते जे काही केंद्रातले के आहेत त्यांच्यापाशी जर मांडलं तर केंद्रातल्या एका मंत्र्याची निश्चित निलंबन या भारतीय जनता पक्षातून होऊ शकतं सत्तेतून होऊ शकतं योग्य वेळी तो विषय मी सांगेल त्यामुळे कृपया आम्ही आता शांत बसलोय आम्ही आता निवडून आलोय आता आम्हाला जनतेची सेवा करायची आहे आणि अशा काळात एक तर आमच्यावरती आधी दुःख आहे मान्य आहे आधी दादा आज आमच्यामध्ये नाहीये पण तरी खूपच कोणी काही समजू नये की या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही कार्यकर्ते आहेत तसला आहोत कारण निश्चितपणे दादांचा विचार आमच्या पाठी आहे त्यामुळे आता आम्ही आमचं काम करतो तर आज काम करताना कुठल्याही कार्यकर्त्याला छेडू नका त्याला अपमानस्पद वागल असं काही शब्द वापरून अखलपट्टी निलंबन असते शब्द वापरू कारण त्या कार्यकर्त्याने तुमच्या पक्षवाढीसाठी तिथून पूर्वीच्या काळामध्ये काम केलं याचं तरी भान त्या पक्षातल्या नेत्यांनी ठेवावं एवढीच विनंती आहे दुसरी बात की केंद्रातल्या एका नेत्याचं निलंबन होऊ शकतं मंत्र्याचं निलंबन होऊ शकतं असा कुठला विषय आहे तो मंत्री कोण आहे पुण्यातला काय काय आता मी आज आज योग्य वेळी मी बोलल आता यांचे पाहतो मी काय काय करतात ते त्या भूमिकेवरती ठरेल की काय करायचं प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ असती योग्य वेळ येईल तुम्हाला सर्वांना ते मी सांगल पाहूयात